नमस्कार मी शीला पाटील शिदोरीमध्ये आपलं स्वागत आहे शिदोरी मधून आपण लोणच्याच्या अनेक रेसिपी पाहिल्या आहेत आज आपण मिरची लिंबू लोणचं पाहायचं आहे करायला हे खूप सोपं आहे चला तर कसं करायचं ते पाहू हिरवी मिरची व लिंबू याचं लोणचं करण्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची तीनशे ग्रॅम घेतलेले आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले हिरवी मिरची थोडीशी जाड आणि पोपटी रंगाची असावी म्हणजे जास्त तिखट असत नाही इथे मी सात लिंबू कापून घेतलेले आहेत वजनानी हे तीनशे ग्रॅम आहे एका लिंबूमध्ये मी आठ फोडी करून घेतलेले शंभर ग्रॅम खडा मीठ पाऊन वाटी मोहरी डाळ ही वजनानी पंच्याहत्तर ग्रॅम आहे मेथीदाणे एक टी स्पून हिंगडीचा खडा दहा ग्रॅम दहा ग्रॅम हळकुंड दहा मिर आणि दहा लवंगा पंधरा ग्रॅम सैंदव मीठ हे चमच्या दोन चमचे आहेत साखर पाव वाटी तेल अर्धा वाटी आणि काश्मीरी लाल तिखट दोन चमचे जर तुम्हाला मिरचीचं लोणचं पिवळ्या रंगाचं आवडत असेल तर हे तिखट नका घालू आणि जर तुम्हाला लालसर रंगाचं आवडत असेल तरच वापरा काश्मीरी लाल तिखट चवीला तिखट नसतं फक्त कलरसाठीच वापरलं जातं त्यामुळे इथं दोन चमचे घेतलेले आहे या साहित्यापासून आपण लिंबाचं लोणचं करायचंय चला कसं करायचं पा ते पाहू सर्वात प्रथम ह्या लिंबाच्या फोडीतल्या थोड्याशा फोडी आपण बाजूला काढून ठेवूया त्याच रस काढायचंय आणि हे लिंबू आपण मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र करायचं यामध्ये हे पंधरा ग्राम जे सैंदो मीठ घेतलंय ते थोडस घालून म्हणजे सगळ्या मिश्रणाला हे चिकटलं जातं मिरची आणि लिंबाच्या फोडीला सैन मीठ थोडंसं लागल्यानंतर हे आपण ज्या लिंबाच्या फोडी ठेवल्या होत्या त्या हलक्या हाताने थोडं थोडंसंच प्रेस करायचं आणि त्यातलं रस त्यामध्ये घालायचं म्हणजे लिंबू आणि मीठ सैनव मीठ छान मिसळलं जातं आणि मिरचीच्या फोडीमध्ये आत घुसलं जातं आणि चव फार छान येते खूप हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे रस थोडंसंच त्यातलं त्यामध्ये मिसळेल या पद्धतीनं आणि त्या फोडी पण यामध्येच ठेऊन द्यायच्या आता लिंबाचा रस आणि सैंध मीठ सगळ्या फोडीनं लागलेला आहे आता हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आपण बाकीची तयारी करून घेऊया गॅसवरती एक जाड बुडाची कडाई गरम करून घ्यायचं त्यामध्ये हे मोहरी डाळ हे घालायचं गॅस मध्यम ठेवून हे छानस भाजून घ्यायचं फक्त यातला ओलावा घालून आहे आपण कलर बदलू द्यायचा नाही भाजून घेतल्यामुळं लोणची छान टिकतात हे त्या दोन मिनिटात छानस भाजलं मंद आचेवरती भाजून घेतल्यामुळं कलर पण बदलला नाही हे आता एका ताटलीत काढून घ्यायचं थंड करण्यासाठी आता त्याच कढईमध्ये मध्यम आचेवरती हे खडा मीठ भाजून घ्यायचं भाजून घेतल्यामुळं लोणचं छान टिकतं आणि लोणच्याची चव पण छान येते जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनवरती एक एक मिनिटासाठी हे सगळं मिश्रण भाजून घेऊ शकता मीठ आता छान भाजून झालेलं आहे ते पण आता ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं आता गरम कढईमध्ये एक दोन चमचा तेल घालायचं जे आपण अर्धा वाटी तेल घेतले त्यातलंच तेल, तेल, तेल थोडस गरम होऊ द्यायचं तेल थोडस गरम झाल्यावर त्यामध्ये मेथी तळून घ्यायचं मंदाची सळायचं म्हणजे छान तळलं जात आतपर्यंत मेथी छान तळली गेली आता हे काढून घ्यायचं आता त्याच कढईमध्ये परत एक दोन चमचे तेल घालायचं तेल थोडस तापू द्यायचं तेल थोडं तापल्यानंतर आपण हळकुंड घेतलं ते त्या अशा फोडी करून घ्यायच्या मंदाच्यावर हे तळायचं हळगुंड तळून घेतल्यामुळं लोणच्याला चव छान येते एकदम खमंग होत असं छान फुलू द्यायचं त्याला छान फुलले आता गॅस कमी करून हे काढून घ्यायचं आता त्याच तेलात हे शिल्लक राहिलेलं तेल घालायचं तेल पूर्ण गरम होऊ द्यायचं मध्यमाचेवर थोडस तापलं गेल्यानंतर हिंगडीचा खडा फोडून घालायचा गॅस बारीकच रावले आणि हे छान फुलू द्यायचं पिंगडीचा खडा छान तळला गेलाय त्याचा वास पूर्ण तेलाला लागलेला आहे आता हे फक्त खडा काढून घ्यायचं आणि गॅस बंद करून तेल कोमट होऊ द्यायचं कढईतलं तेल किंचित कोमट असतानाच त्यामध्ये दहा लवंग आणि दहा मिर घालायचं त्याचा वास सगळ्या लोणच्याला छान लागतो आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं तर भाजून घेतलेल्या मोहरी डाळ्यातलं थोडस मोहरी डाळ बाजूला ठेवायचं आणि हे बाकीचं मिश्रण सगळं एकत्र करून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे हे थोडेसे डाळ असेच ठेवायचं आणि ह्या मिश्रणामध्ये आता साखर आणि लाल तिखट लाल तिखट जर तुम्हाला कलर आवडत असेल तर घाला नाहीतर नाही घातलं तरी पण चालू शकतं कारण मिरच्या ह्या तिखटच असतात हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं कढईतलं तेल एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं मोठ्या ज्या भांड्यात आपण मिक्स करायचं आहे त्यामध्ये पूर्ण थंड होऊ द्यायचं आता ते तेलामध्ये हे आपण थोडंसं डाळ बाजूला ठेवलं तर ते डाळ घालून घ्यायचं त्यामध्ये हे मिक्सरमध्ये करून घेतलेलं मिश्रण घालून घ्यायचं सगळं एकत्र एक करायचं त्याम आता त्यामध्ये आता याला छान पाणी सुटलंय मिरची आणि लिंबू सैदव मीठ असल्यामुळे छान पाणी सुटलेलं आहे सुटले त्याला एकत्र एक करायचं हलका दाब देऊन हे सगळं मिश्रण एकत्र एक करायचं आता म्हणजे पूर्ण मसाला आतमध्ये शिरतो जर तिखट पूड घातलं नसेल तर पिवळट रंगाचं लोणचं तयार होतं इथं थोडंसं तिखट घातलेलं असल्यामुळं त्यांची लालसर रंग आलेला आहे एकदम छान लोणचं तयार झालेलं आहे फक्त लोणचं करताना जे आपण भांड वापरणार असो लोण चमचा वापरणार असतो ते कोरडच असलं पाहिजे ज्या बर्णीमध्ये घालणार आहे ती बरणी पण पूर्ण निर्जंतुक केलेलं असलं पाहिजे म्हणजेच आपलं लोणचं छान टिकतं हे लोणचं आता आपण एका निर्जंतुक बर्णीमध्ये घालूया हे तयार झालेलं लोणचं आपण भाकरी चपाती भातासोबत खाऊ शकतो सात आठ दिवसात हे लोणचं छानसं मुरलं जातं एक दोन दिवसात हे फक्त एकदा दोनदा असं हलवायचं म्हणजे पूण पूर्ण छान मुरलं जातं आणि रोज खाण्यासाठी अशा छोट्या बर्णीमध्ये काढून घ्यायचं म्हणजे ह्या बरणीला हात लागत नाही आणि ही बरणी छान टिकते पण आणि आपण वर्षभर या लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतो तुम्ही या पद्धतीनं लिंबू मिथीचं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी सोबत